मालवण हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महत्त्वाचा आणि प्रसिद्ध तालुका म्हणून समजला जातो. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेला सिंधुदुर्ग हा जिल्हा भारतामध्ये पर्यटन जिल्हा घोषित करण्यात आला त्यावेळेला मालवण तालुक्याचे 60% योगदान होते. कोकणातील पश्चिम घाट व अरबी समुद्र यांच्यामध्ये वसलेले ऐतिहासिक शहर म्हणजे मालवण. तळ कोकणातील या शहरामध्ये आश्चर्यकारक समुद्रकिनारे तसेच किल्ले व मंदिरे आपल्याला बघायला मिळतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण या तालुक्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळे कोणकोणती आहेत ती मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, मी दीपक गोताड आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. तर मी आता आहे रत्नागिरी रेल्वे स्टेशनला. तर मी रत्नागिरीमधून कुडाळ येथे जाणार आहे आणि तेथून सरकारी बसने मी मालवणला जाणार आहे. गणपतीपुळे ते मालवण सुमारे 190 किलोमीटर एवढं अंतर आहे. जर तुम्ही रेल्वेने जात असाल तर तुम्हाला कुडाळ किंवा कणकवली या रेल्वे स्टेशनवर उतरावं लागेल आणि तिथून सरकारी बसने तुम्हाला मालवणला जाता येईल. कुडाळवरून रिक्षाने मी 50 रुपये प्रति व्यक्ती देऊन कुडाळ ST डेपोमध्ये आलो आहे आणि इथूनच आपल्याला मालवण बस पकडायची आहे. कुडाळ ते मालवण हे अंतर सुमारे 30 किलोमीटर एवढं आहे आणि आपल्याला जाण्यासाठी 1 ते 1.5 तास वेळ लागतो. मी मालवणमध्ये पोहोचलोय. मित्रांनो, मालवणमध्ये फिरण्यासाठी मी बाईक घेतले 300 रुपये रेंट देऊन. सुरुवातीला मी जाणार आहे मालवणमधील प्रमुख आकर्षण असलेला सिंधुदुर्ग किल्ला बघण्यासाठी. मित्रांनो, इकडे गाडी पार्किंगसाठी जागा आहे, त्याचे 30 रुपये मूल्य आकारले जाते. किल्ल्याकडे जाण्या अगोदर मोरयाचा धोंडा याबद्दल माहिती जाणून घेऊया. हा किल्ला बांधण्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम किनाऱ्यावर असलेल्या या मोरयाच्या धोंड्यावर शिवलिंग, चंद्र, नंदी, पादुका या सर्वांच्या साक्षीने श्री गणेश पूजन करून समुद्राला नारळ अर्पण केला व कुर्टे बेटावर जाऊन मानाचा मुहूर्त चिरा बसवला. म्हणजे आपल्याला लक्षात येईल की किल्ल्याची बांधणी मोरयाच्या धोंड्यापासून झाली. मालवण समुद्र किनाऱ्यावरून हा किल्ला 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. या किल्ल्यावर जाण्यासाठी बोटीने प्रवास करावा लागतो. त्यासाठी प्रति व्यक्ती 100 रुपये घेतले जातात. त्यामध्ये लाईफ जॅकेटसुद्धा दिले जाते. हा किल्ला बघण्यासाठी प्रति व्यक्ती 5 रुपये एंट्री फी घेतली जाते. या किल्ल्याचे प्रमुख प्रवेशद्वार हे गोमुखी आहे. तसेच प्रवेशद्वाराच्या लगतच दक्षिणमुखी मारुती मंदिर सुद्धा आहे. या किल्ल्याचे सर्वात महत्त्वाचे आकर्षण म्हणजे शिवराजेश्वर मंदिर. छत्रपती शिवाजी महाराजांचे कनिष्ठ पुत्र राजाराम महाराज यांनी हे मंदिर बांधलं. तिथून पुढे गेल्यानंतर उजव्या बाजूला श्री महादेव मंदिर आहे. तिथे एका विहिरीमधून भुयारी मार्ग आहे. तो 7 किलोमीटर कांदळ गावामध्ये ओझर ठिकाणी बाहेर पडतो.
श्री महादेव मंदिरामध्ये दर्शन घेऊन मी पुढे गेलो आणि इकडे बघताय हे श्री भवानी मातेचं मंदिर आहे. अतिशय सुंदर आणि कौलारू मंदिर आहे. मित्रांनो, समोर बघताय हा किल्ल्याचा मुख्य बुरुज आहे. तो किल्ल्याच्या मागच्या बाजूला आहे. म्हणजे समुद्रातून कोणी हल्ला केला तर त्यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी या बुरुजाचा वापर केला जात असे. तसेच किल्ल्यावरती दहीविहीर, दूधविहीर आणि साखरविहीर आहे. त्यांचा उपयोग अभिषेक करण्यासाठी केला जातो. किल्ला बघून मी आता आलोय सुवर्ण गणेश मंदिरामध्ये, जे मालवण बस स्थानकापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. श्रद्धा आणि भक्तीचे प्रतीक असलेले हे सुवर्ण गणेश मंदिर प्रसिद्ध ज्योतिषी आणि लोकप्रिय पंचांग कालनिर्णयचे निर्माते जयंतराव साळगावकर यांनी 2005 साली बांधले. मंदिरातील मूर्ती ही पंचधातूची आहे आणि तिचे वजन सुमारे 500 किलो एवढं आहे व त्यावर 1.5 किलो सोन्याचा मुलामा दिलेला आहे. या मंदिरामध्ये माघी गणेश उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्यावेळी भजन, कीर्तन असे वेगवेगळे कार्यक्रम केले जातात. मालवणमधील चिवला समुद्रकिनारा हा अतिशय सुंदर आणि प्रसिद्ध समुद्रकिनारा आहे. स्वच्छ निळं पाणी आणि खजुराची झाडं असलेला समुद्रकिनारा आराम करण्यासाठी योग्य ठिकाण आहे. हा समुद्रकिनारा दिसायला छोटा आणि सी आकाराचा आहे. चिवला हा समुद्रकिनारा सफारी आणि डॉल्फिन दर्शनासाठी प्रसिद्ध आहे. संध्याकाळच्या वेळेस इथे सूर्यास्ताचा नजारा पाहण्यासारखा असतो. या समुद्रकिनाऱ्यावर वेगवेगळे वॉटर स्पोर्ट्स सुद्धा आहेत. या किनाऱ्याजवळच राहण्याची व जेवणाची उत्तम सुविधा आहे. मालवण बस स्थानकातून हा चिवला समुद्रकिनारा अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर आहे. चिवला समुद्रकिनारा बघितल्यानंतर मी आता आलोय रॉक गार्डन येथे आणि इथे 5 रुपये प्रति व्यक्ती एंट्री फी घेतली जाते. हे गार्डन मालवण पालिकेचे उद्यान आहे. हे मालवणच्या समुद्रकिनाऱ्यावरील खडकाळ भागामध्ये उभारलेलं आहे. या उद्यानात वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावलेली दिसतात. तसेच लहान मुलांसाठी खेळण्यांची साधने आहेत. त्याचबरोबर तरुण वर्गासाठी सेल्फी पॉईंट सुद्धा आहे.
संध्याकाळच्या वेळेला या गार्डनमधून सूर्यास्त बघण्याचा आनंदही घेता येतो आणि म्युझिकल फाउंटन सुद्धा आहे. हे गार्डन सकाळी 6 ते सायंकाळी 9 वाजेपर्यंत पर्यटकांसाठी खुले असते. मालवण जेटीवरून किनाऱ्याने उत्तरेकडे चालत गेल्यास राजकोट या किल्ल्याकडे जाता येते. छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ला बांधल्यावर त्याचे रक्षण करण्यासाठी पद्मगड, राजकोट आणि सर्जेकोट हे किल्ले बांधले. मालवणच्या उत्तरेकडे खडकाळ व काहीसा उंच भाग आहे. या मोकळ्या जागी राजकोट हा किल्ला बांधण्यात आला. या किल्ल्यामुळे सिंधुदुर्ग या किल्ल्याचे जमिनीवरील हल्ल्यापासून संरक्षण करणे तसेच नैसर्गिक उंचवट्यामुळे सिंधुदुर्गाच्या उत्तरेकडील समुद्रावर लक्ष ठेवणे सहज शक्य झाले. राजकोट किल्ल्याची उभारणी इसवी सन 1664 ते 1667 च्या दरम्यान केली. डिसेंबर 2023 रोजी या किल्ल्याची नव्याने बांधणी केलेली आहे. नौसेना दिनानिमित्त नौसेनेच्या वतीने राजकोट किल्ला येथे छत्रपती शिवाजी महाराजांची 43 फूट उंच अशी भव्य मूर्ती साकारली आहे. मालवणमधील पर्यटन स्थळे एक्सप्लोअर करताना मालवण समुद्रकिनारी माशांचा जो लिलाव होतो तो कशा पद्धतीने होतो तोही बघण्यासाठी आलोय. मालवण समुद्रकिनाऱ्यावर सकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये माशांचा लिलाव होतो आणि या लिलावामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मासे आपल्याला बघायला मिळतात. मालवणबरोबरच इतर आजूबाजूच्या गावातूनही इथे मासे विक्रीसाठी येत असतात. मालवणमधील बरेचसे हॉटेलवाले व ज्यांचे होमस्टे आहेत तेथील सर्व मच्छी या मालवण मच्छी मार्केटमधून नेली जाते. मित्रांनो, जेव्हा तुम्ही मालवण, तारकर्ली, देवबाग या ठिकाणी फिरायला याल त्यावेळेला मालवणच्या या मच्छी मार्केटला नक्की भेट द्या. मित्रांनो, मालवणमधील या माशांच्या लिलावातून मासे आपल्याला पार्सल न्यायचे असतील तर तीही सुविधा उपलब्ध आहे.
30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 45, 450, 450, 55, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 475, 80 रुपये, 480, 480, 485, 90 रुपये, 95 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 505 रुपये, 505 रुपये, 505.
तर मित्रांनो, मालवणमधील पर्यटन स्थळे एक्सप्लोअर केल्यानंतर मी आता आलोय मालवणमधील प्रसिद्ध अशा अतिथी बांबू या हॉटेलमध्ये. या हॉटेलमध्ये उत्तम पद्धतीचे मालवणी जेवण मिळते. आणि इथे समोरच या हॉटेलबद्दल संपूर्ण माहिती दिले. त्याचबरोबर इथे कोकणी प्रॉडक्ट्स आहेत विक्रीसाठी. समोरच सुंदर अशी स्वामींची प्रतिमा आहे. मी जेवणासाठी सुरमई थाळी आणि कोळंबी थाळी मागवलेली. अतिशय सुंदर अशी चव होती. मालवण परिसरामध्ये आला तर अतिथी बांबू या हॉटेलला नक्की भेट द्या. I hope इथले तुम्हाला पदार्थ नक्की आवडतील. आणि इकडे शिंपल्यांच्या वस्तू तयार केलेल्या आहेत. कोकणातील सागरी संपत्तीतून बनवलेल्या वेगवेगळ्या वस्तू पाहायला मिळतात. त्याचबरोबर शंख, शिंपले हे देखील या शॉपमध्ये विक्रीसाठी आहे. तर मित्रांनो, मालवणमधील जी पर्यटन स्थळांची माहिती सांगितली ती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.